जे कर्मचारी आहेत सगळ्यांचा हक्क आहे तो भेटलाच पाहिजे आम्हाला नाही तर तुम्हालाही नाही मग तुमची बंद करा नाही सुरू काहीतरी पेन्शन आली कशी इतकं सोपं आहे का पेन्शन येणं आपल्याला बऱ्याच गोष्टींचा इतिहास माहिती नाही राहत आपल्याला बऱ्याच गोष्टींचे किस्से माहिती नाही राहत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुंबईच्या कोर्टामध्ये जेव्हा वकील म्हणून काम करत होते जेव्हा त्यांची डिग्री कंप्लीट झाली कोलंबिया युनिव्हर्सिटीतून आणि त्यांनी जेव्हा काम सुरू केलं तेव्हा एक दिवस सकाळी साडे दहाच्या सुमारास पोहोचले कोर्टात पोहोचल्यानंतर त्यांना एक बाई आणि तिचं लेकरू रडण्याच्या आवाजाने अख्खा कोण गुंजत होता बाबासाहेबांसोबत त्याचा नेहमीच साथीदार होता बाबासाहेब त्याला म्हणाले जा बघ बरं ते लेकरू एवढं आखांत हे का रडतय बाबासाहेबांचा तो माणूस त्याच्याकडे गेला त्या बाईकडे ती म्हणते साहेब मी ना या कोर्टाच्या खेड्या घालत तर म्हणजे आठ दिवस झाले माझ्याकडे ना दुधासाठी पैसे आहेत त्या लेकराच्या आणि आता याला प्रचंड भूक लागली आणि तो रडतो मी काय करून मला काही समजत नाहीये बाबासाहेबांनी तिला बोलवून घेतलं त्या तिला खाऊ पिऊ घातलं आणि तिला विचारलं की बाबा विषय काय आहे का का रडत तुम्ही इथे काय येत आहे तर तिने सांगितलं की तिचा नवरा हो एसटी मध्ये होता आणि बसचा ऍक्सिडेंट झाला त्यावेळीची घटना आहे ती बसचा ऍक्सिडंट झाला आणि त्या ऍक्सिडेंट मध्ये तिचा नवरा मेला आणि तेव्हा अनुकंप किंवा पेन्शन ह्यापैकी काहीच नव्हतं तुम्ही नोकरी करा नोकरी करा तुम्ही विषय संपला बाबासाहेबांना त्या गोष्टीचं इतकं वाईट वाटलं की मग तुम्ही इथे कशी आला म्हणे कोर्टात मी जेव्हा त्या महामंडळाच्या ऑफिसमध्ये गेली म्हणे तिथे त्या लोकांना सांगितलं म्हणे तुला एवढंच आहे ना आगाऊपणा तर काय कोर्टात तुम्ही कोर्टात आली म्हणे पण इथे माझं कोणी वाली नाही तर बाबासाहेबांनी एकही रुपया न घेता तिची ती केस कोर्टात पिटिशन फाईल करून दाखल केली आणि त्या केस नंतर बाबासाहेब ती केस दिले आणि त्या केस नंतर तुम्हाला आम्हाला जे अनुकंप मिळत होता आतापर्यंत ते अनुकंप आणि त्याच्यानंतर ते खायचे लाले पडतात दुधाला पैसे नसतात म्हणून जर तो कर्मचारी आहे तर त्याच्या मरणानंतर किंवा त्याच्या मागारपणे त्याला पेन्शन मिळाला पाहिजे हा हक्क बाबासाहेबांनी तेव्हा घेतला आणि मग तेव्हा बाबासाहेब कॉन्स्टिट्युशन तेव्हा त्यांनी ते अमिटमेंट केलं आणि तुम्हाला आम्हाला जी आतापर्यंत दोन हजार पाच पर्यंत पेन्शन मिळत होती ते आम्हाला कायद्याने दिलेला अधिकार